महाराष्ट्राचे एका विशिष्ट उद्योगाचे, संपूर्ण महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राचे आपण राजा आहात. आपण माझ्या मतदारसंघात जेव्हा आलेलात तेव्हा सुद्धा साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की त्या ठिकाणी मोठा रोजगार मेळावा साहेब लावणार आहेत आणि असंख्य तरुणांना साहेब नोकरी देण्याचं काम करणार आहेत. त्याच पद्धतीने मी आज विकास शेठ इथे उपस्थित आहेत, भरत शेठ उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने सुद्धा मी आपल्याला रिक्वेस्ट करेन साहेब की या ठिकाणी आम्हाला सुद्धा एक विकास शेठ आणि माझं बोलणं झालेलं होतं जेव्हा आपली कोर कमिटीची आमची मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये सुद्धा खासदार साहेबांना आम्ही विनंती केलेली होती की महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघासाठी एक जॉब फेअर मोठ्या प्रमाणात लावावा, जेणेकरून इकडचा जो वर्ग पुणे आणि मुंबईला ट्रॅव्हल करतो त्याला त्या एवढा लांब जाण्याची गरज पडणार नाही. आपला गाव इथेच त्यांचा रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न साहेब आपल्या हस्ते झाला तर अनेक कुटुंबांचा आज भलं होऊन जाईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपले विरोधक विकास शेठ, आपले विरोधक जरी महिला असल्या तरी त्या आपल्या भगिनी आहेत आणि आपल्या ज्या ताई आहेत या सध्या आपल्याकडे माहेरी आलेल्या आहेत आणि माहेरी आल्यानंतर आपल्या बहिणीची उठबस करणं हे आपल्या मोठ्या भावाचं कर्तव्य बनतं. 2024 ची निवडणूक लागली आणि भरत शेठ निवडून आले की आपल्या ताईला अगदी थाटामाटात नाचवत गाजत अगदी अगदी कायमचं सासरी पाठवायचं आहे. पाठवणार ना? माननीय भरत शेठ साहेबांचा, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, सन्माननीय उदय सामंत साहेबांचा, युवा नेतृत्व श्रीकांत शिंदे साहेबांचा. भरत शेठ गोगावले, सन्माननीय आमचे मंत्री, पालकमंत्री उदय सामंत साहेब आणि आमचे विकास शेठ यांच्या वतीने मी त्यांचा सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो. आणि त्याचबरोबर आज विकास शेठना मी मनापासून शुभेच्छा देतो. शेठ, तुम्ही असंच उत्तुंग शिखर गाठा. आम्ही तुमच्या कायम पाठीशी एक मित्र म्हणून, कृष्णाचा सुदामा म्हणून मी नेहमी तुमच्या पाठीशी राहील, हा आज या सगळ्या समस्त जनतेसमोर शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.